तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगतो, आपल्याकडून कोणाला हेट देऊ नका, कारण देवांनी त्याला तसं बनवलेलं आहे. पण हे आभागी बोर्डाचे व्ह्यूज आणि फॉलोअर्ससाठी काही पण करायलेत हो. इतक्या फिलिंगमध्ये व्हिडिओ मिया खलिफा आणि सन्नी लिओनीचे सुद्धा नाहीत. चालू दे तुझं, आम्ही तरी येड झवे हा, हे बॅलन्सच हे बघण्यासाठी टाकतो. अरे हळू न कंबर हलव, भूकंप येऊन स्लॅब खाली पडायचं. आणि या हत्तीच्या ढुंगणा एवढी कंबर पतली कधीपासून झाली रे? वरून तुला बघल्यास तुझा बाप विटकर फेकून मारल. काश ह्याचा मोबाईल माझ्या हातात आला, ह्याच्या मावशीची डांग ह्याच्या मोबाईलमधलं पहिलं इंस्टाग्राम डिलीट करील.
अरे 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 अरे, तू तर तेच आहेस ना, माझ्या प्रत्येक व्हिडिओला घाण घाण कमेंट करतो. अरे बाबा, ढकलवर गांड खाणार, नाही तर परत घाण कमेंट करशील. चांगली कमेंट तर तू करणार नाहीस. तुझ्या आईला झोपवणार माझ्या कमेंट बॉक्समध्ये. ढकलवर ढकल, गांड खाणार.
हे शिव्या खाण्याचे कामं करतात आणि लोकांनी जर ह्यांना वाईट कमेंट केल्या तर ह्यांना आवडत नाही. तुम्ही शिव्या खाण्याचे कामं केल्यास लोक तुम्हाला शिव्याच देणार आहेत, तुमची पूजा नाही करणार.
प्रत्येक जण मला कमेंट करतात की विशाल, तुला लाज वगैरे काय वाटते का नाही, काही बोलतो, शिव्या देतो, घाणेरडेपणा. आ मला तुम्ही सांगा, लाज म्हणजे काय असती आणि कुठं भेटती आणि केव्हा आणावं लागते आणि केवढ्याची भेटती, छटाकानं भेटती का पावशेरनं भेटती का किलोनं भेटती? मला अगोदर हे सांगा, मग मला लाज वाटेल. आ
लाज म्हणजे काय ही तुझ्या बापाला विचार, लाज म्हणजे काय ही तुझ्या माईला विचार. तुझ्यामुळं त्यांना बाहेर जायचं झालं तर तोंड लपून जावं लागतं, ह्याला म्हणतात लाज. आणि ते पण विचार करत असतील त्यांनी मुलगा जन्माला घातला आहे का मुलगी जन्माला घातली.
<clears throat> Hi guys, video बनवण्याचं कारण की विशाल हा व्हिडिओ तुझ्यासाठी बनवत आहे. का रे बाळा, काय मला कॉल वगैरे करत नाहीस? हां, तुझी किती आठवण येत आहे मला. तू कॉल वगैरे करत जा मला. किती आठवण काढते मी तुझी. झोप पण लागत नाही रात्र रात्र मला. हां, तुझी एवढी आठवण येते, तू कॉल करत नाही काय नाही.
अरे विशाल, तू असा चाटा आणि चाबरा कधीपासून झालास? तुला ह्यांनी पण पुरी होईना चाललेत. त्या सोन्याला पण पाक तू येडं बनवून टाकलंय. तुमच्यामुळं 15-15 16-16 वर्षाची मुले बिघडली. त्यांच्या डोक्यामध्ये फक्त एकच बसलंय, फॉलोअर्स वाढवायचे झाले तर एक अर्धनग्न तर व्हावं लागल, नाहीतर ह्यांच्यासारखे येडे चाळे तरी करावं लागतील.
रंगारूपान पोरी तू छान, तुझ्यासाठी दिली मी जान. असा मारू नको तू तान, हातून सुटेल तुझा मान. तुझ्या प्रेमाचा भिकू तुला सांगतोय चिकू.
DJ Suraj.
रंगरूपच दाखवायचं आहे ना, का दुसरं काही दाखवायचंय? तू दुसरं काही दाखवायचा विचार सुद्धा करू नको, कारण लोक एवढे तुंबलेत, तुला ऑनलाईन सुद्धा प्रेग्नेंट करू शकतात. खरंच तुमचे व्हिडिओ लहान मुलं सुद्धा बघतात, त्यांना खरंच पाक बिघडून टाकलंय तुम्ही.
हाय गाईज, तर मी नाही ना, तर आज तुमच्यासाठी मी उखाणा घेते. मी गेले होते नदीत पोहायला, चड्डी गेली वाहून. मी गेले होते नदीत पोहायला, चड्डी गेली वाहून. आमचे हे गेले शोधायला, सगळं गाव गेलं जाऊन. कसं आहे?
चड्डी वाहून गेली नसल, तिला वाहून घातला असल, कारण अख्ख्या गावाचं जे तुला घ्यायचं. आणि तुम्हाला काय वाटतं, असे व्हिडिओ बघून लोकांना राग येतो? ह्यांच्या व्हिडिओच्या बघा कमेंट तुम्हीच.
खूप छान. Hi, love you so much. 9537 love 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 may phone करा, 20 में कॉल कर.
अरे आबा घ्या, तिच्याकडून घेणार आहे का तिला देणार आहे? तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, आपला व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी आहे, कोणीही मनावर घेऊ नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवर कोणी चुकून आला असेल तर सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कोणाला कात्रीमध्ये घ्यायचं हे कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच, तर बाय.